नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील बनेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत. अ, बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव शेषराव भुमरे. मी
बरं, आता ह्या बनेश्वर मंदिराबाबत आपण काय सांगाल?
मी इथं पंचवीस वर्षापासून राहतो.
बरं.
मंदिराबद्दल म्हणजे इथलं असं आहे की जुना जे होता ते इथं खूप सुधारणा केली आहे.
बरं.
आणि आता गार्डन वगैरे बनवले आणि वर्षातून तीन उत्सव होतात इथं.
बरं.
शिवरात्री महोत्सव, चंदनवटी आणि गुरुपौर्णिमा, हे तीन उत्सव चांगले थाटात होतात.
हं. हं. बरं. बरं, हे कोणामार्फत केले जातात उत्सव आणि या ठिकाणी सुधारणा देखील खूप छान झालेली आहे.
संतोष भाऊ, नगरसेवक संतोष भाऊ बेगडे मार्फत केले जातात.
बरं, आता या ठिकाणी साधारण अ, सोमवारची सुद्धा भरपूर गर्दी असते.
हो.
किती भाविक येत असतं, एक अंदाज सांगू शकता का?
हो, सोमवारचं तरी हजार दीड हजार लोक येतात.
बरं, आणि महाशिवरात्र आणि इतर दिवशी?
महाशिवरात्रीला तर भयंकर कमीत कमी आठ नऊ हजार लोक येतात.
बरं, ह्याच्या मागं जे आपण जे थांबलो त्याच्या मागं मला लॉन दिसतोय किंवा आणखी चांगली सुधारणा झालेली दिसते, स्वच्छतागृह झालेली दिसतंय.
हो. हो,
तर ही सुधारणा देखील कोणामार्फत झाली आणि केव्हा झाली, काय सांगाल आपण?
हे सर्व आपल्या मंडळाबद्दल मार्फतच झाले
बरं, आणि केव्हा झाली सुधारणा ही?
गेल्या वर्षीच.
बरं, ठीक. सर नमस्कार.
हां, नमस्कार.
अ, ओळख सांगावी आपली.
हां, मी रोहिदास शिरसाट. मी गेली पंचवीस वर्ष, ह्याच्या अगोदर पंचवीस वर्ष मी त्या गावामध्ये राहिलो होतो.
बरं.
त्यावेळेस मंदिराची जी काय एकंदरीत परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती याच्यात जर तुलना केली तर याच्यात खूप सुधारणा केलेल्या आहेत काय.
बरं. बरं. बरं.
आणि संतोष भाऊ बेगडे पाटील जे आहेत आणि माझे न आणि माझे नगरसेवक संतोष भाऊ बेगडे पाटील यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या सहकार्याने भरपूर इथं सुधारणा केलेल्या आहेत.
हं. बरं.
आणि मी जरी आता सध्या तळेगाव स्टेशनला राहायला आहे राजगुरू कॉलनीमध्ये, पण तरीसुद्धा मी सोमवार किंवा ज्यावेळेला इथं कार्यक्रम असेल त्यावेळेला मी इथं येतो, आवर्जून येत असतो काय.
बरं. बरं.
आणि इथं आल्यानंतर बरंचसं मनाला समाधान पण मिळतं.
म्हणजे मंदिरात आल्यानंतर शा- शांतता आणि समाधान मिळते.
कारण की हां, खूप शांतता. हां, कारण इथं मी ज्यावेळेला कॉलेजला होतो त्यावेळेला इथं मी मंदिराच्या इथे ह्या परिसरात मी अभ्यासाला यायचो इथं काय.
जसे घुमटाचे विहीर वगैरे त्या ठिकाणी.
नाही, इथं इथं इथंच म्हणजे हे जे बनेश्वर मंदिर आहे इथंच आम्ही अभ्यास करायचो.
बरं बरं, येतं मग मंदिरात. बरं. बरं.
आमचे जोडदार वगैरे कॉलेजची मुलं इथं उन्हाळ्याचे जेव्हा परीक्षा असतात.
बरं बरं. मग आता जुन्या काळातलं काही सांगता येईल का? जुन्या काळी कसं होतं आणि आता काय आहे थोडंसं?
जुन्या हां, जुन्या काळात म्हणजे फारशा सुधारणा होत्या, म्हणजे गावठाण म्हणतो ना आपण त्या टाईपचं इथं हे होतं.
हं.
सुधारणा फारशा नव्हत्या, भाविक होते भरपूर, ना असं नाही, पण सुधारणा अशा फारशा नव्हत्या.
हं.
पण त्याची जर तुलना केली तर आता त्या मानाने खूपच सुधारणा केलेल्या आहेत काय. आणि खर्ची बाबा असल्यामुळं ते त्यांनी जे काय आज हे कार्य उचललेले आहे तर संतोभाऊ बेगडे पाटील, तर त्यांना ते धन्यवाद, त्यांना देऊ तेवढं कमी आहे काय. त्यांच्या कार्यातून प्रेरणेतून भरपूर सुधारणा इथं झालेल्या आहे काय. ते पण आमचे त्यांचे वडील आणि त्यांचे चुलते, त्यांचे वडील छबराव भेगडे पाटील आणि त्यांचे चुल चुलते बबनराव भेगडे पाटील, हे बबनराव भेगडे पाटील आमचे वर्गमित्र आहे काय, म्हणजे आमची जुनी ओळख आहे.
काय मी जवळ दोन हजार एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत मी गावामध्ये राहिलो होतो काकडेवाड्यामध्ये. तर आमच्या जुनी ओळखी इथे आहे आणि जुने पण असे आपले मित्रबंध मित्राचे संबंध वगैरे असल्यामुळे गावात मी वारंवार येत असतो. काय ही माझी या संदर्भातली सगळी माझी जुनी ओळख जे काय मंदिरासंदर्भात आहे आणि आताची याचा मी अशा तऱ्हेने तुमच्यापुढे वर्णन केलेले आहे. काय पण सुधारणा भरपूर आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.